ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. धुळ्यात भरधाव ट्रकने कारला चिरडलं, या तरुण पत्रकाराचा मृत्यू झाला. धुळे जिल्ह्यात भीषण अपघात झाला असून या अपघातात मुंबईत कार्यरत असणाऱ्या तरुण पत्रकाराचा जागीच मृत्यू झाला. सध्या ट्रक चालक पोलिसांच्या ताब्यात आहे. धुळे शहरातील गरताडबारी या भागाजवळ अपघाताची भीषण घटना घडली आहे. या दुर्घटनेत मूळचे धुळे जिल्ह्यातील रहिवासी आणि मुंबईत कार्यरत असलेले पत्रकार हर्षल भदाणे पाटील यांचा जागीच मृत्यू झाला. या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रात हळहळ व्यक्त करण्यात येत असून ट्रक चालकाने चार चाकी वाहनाला धडक दिल्यामुळे ही दुर्दैवी घटना घडली आहे. या अपघातात हर्षल भदाणे पाटील यांच्या मृत्यूसह आणखी दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. सध्या ट्रक चालक पोलिसांच्या ताब्यात आहे. मिळालेल्या माहितीनुसार हर्षल भदाणे पाटील यांच्या चार चाकी वाहनाला धडक देणारा ट्रक कर्नाटक राज्यातून मध्य प्रदेशमधील इंदोर या ठिकाणी जाणार होता. ट्रक चालक हा ट्रक वेगाने चालवत होता. याच ट्रकने अचानकपणे हर्षल भदाणे ज्या कारमध्ये बसले होते त्या कारला मागून धडक दिली. अचानक झालेल्या या अपघातात हर्षल भदाणे यांनी कारमधून बाहेर पडण्याचा प्रयत्न केला, पण ट्रकचे पुढचे चाक त्यांच्या अंगावरून गेले. परिणामी त्यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. या घटनेत आणखी दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. हा अपघात झाल्यानंतर भेदरलेल्या ट्रक चालकाने घटनास्थळाहून पळ काढला. मात्र काही नागरिक ट्रक चालकाला पकडण्यासाठी त्याचा पाठलाग करत होते. यात त्याने अन्य काही दुचाकी आणि चारचाकी वाहनांनाही चिरडल्याचे म्हटले जात आहे. दरम्यान पाठलाग करत असलेल्या नागरिकांनी ट्रक चालकाला गाठून चोप दिला. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी ट्रक चालकाला ताब्यात घेतले. सध्या हा ट्रक चालक तसेच सहचालक धुळे पोलिसांच्या ताब्यात आहे. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत.